मार उड्या, मार की मार मार.
उय्या. ये घ्या काशा.
<laughs>
उय्या.
तर बघा मित्रांनो, उड्या मारते हे शिकवते अनिकेत आपल्या विवेकला उड्या मारायला, त्याला काही जमतच नाही.
काशा. पडलं पडलं. उय्या.
ए मार की अजून उड्या, उड्या मार. तर ते बघा आपला अनिकेत आहे ती विवेकला शिकवते कसा उड्या मारायचा. विवेकला काय आपलं जमन, विवेक इकडून तिकडून बोलत्या पालत्या कशा पण उड्या करते. मार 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 मार, अजून मार, अजून मार विवेक. विवेक उठ, बसू नको.
ते दगड.
ए गाड्याले गाड्याले साईडला उड्या मार, उड्या मार, उड्या मार, उड्या मार विवेक, विवेक उड्या मार,
हं, काय त्यांची एवढी शूटिंग.
विवेक उड्या मार की, उड्या मार की अनिकेत.
कुठं कसं आला काय उड्या?
तो तो का आपल्या अनिकेत सारख्या उड्या मार.
बघ अशा इकडं हो, इकडं हो.
तर बघा आपल्या विवेकला काय उड्या मारायचं जमीन आहे त्या मित्रांनो. तर आता राहिलेला पार्ट उद्या दाखवतो तुम्हाला.